नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल आज कुठला विषय आहे. तर सध्या महाराष्ट्राच्या मीडियामध्ये, मराठी मीडियामध्ये <clears throat> सगळीकडे एका व्हिडिओची प्रचंड प्रमाणात चर्चा चालू आहे. ते म्हणजे कैसे हराया. आता हे कैसे हराया तर तुम्ही व्हिडिओ ते बघितला असेल. हा व्हिडिओ आहे मुंब्रा, आत्ता जे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तिथं एक MIM पक्षाकडून निवडून आलेली सेहर शेख या तरुणीचा हे व्हिडिओ आहे. आणि <clears throat> हा मतदारसंघ तुम्हाला माहिती आहेच, मुंब्रा कळवा मतदारसंघ ही जितेंद्र आव्हाड सध्या तिथून आमदार आहेत. ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सध्या आमदार आहेत. बऱ्याच वर्षापासून ते तिथले आमदार आहेत. आणि सेहर शेख कोण तर युनुस शेख यांची मुलगी. आणि युनुस शेख कोण तर 25 वर्षापासून जितेंद्र आव्हाड यांचे ते सहकारी म्हणून पक्षात काम करीत होते, त्यांची एकनिष्ठ होते. आणि ही विषय असा झाला की ह्या निवडणुकीमध्ये आत्ताची जी महानगरपालिकेची निवडणूक झाली तर मुंब्र्यामधून ह्या सेहर शेखला युनुस शेख यांनी <clears throat> नगरसेवक करायचं ठरवलं होतं. त्याच्यासाठी त्यांनी तिकीट मागितलं, पण जितेंद्र आव्हाडांनी दुसऱ्याला तिकीट दिलं, त्या तरुणीला दिलं नाही. त्याच्यामुळं युनुस शेख यांनी पक्ष सोडला आणि MIMमध्ये प्रवेश केला आणि तिकडून तिकीटही घेतलं. MIM तर माहिती तुम्हाला, ओवैसीची पार्टी, जास्त करून तिथं त्या पक्षात मुस्लिम लोकच आहेत, मतदार मुस्लिमच आहे. आणि मुंब्रा कळवा हे मतदारसंघ अतिशय म्हणजे लोकसंख्या मुस्लिमांची लोकसंख्या असलेला मतदारसंघ आहे, जास्त लोकसंख्या असलेला. त्याच्यामुळं त्यांनी MIM ह्या पक्षात प्रवेश केला आणि पक्षात प्रवेश केला, तिकीटही मिळालं, निवडूनही आली. तर ते निवडून आल्यानंतर जे त्याने त्या तरुणीनं सेहर शेखनं भाषण केलं, त्याच्यात तिनं ही वाक्य वापरलं की कैसे हराया, ती जितेंद्र आव्हाडांना उद्देशून वापरलेलं शब्द आहेत आणि वाक्य आहे. आणि त्या वाक्याचा एवढा चर्चा झाली. बरं, तेवढंच झालं नाही तर ती पुढं असे म्हणली त्या भाषणात, ती जी विजयी सभा झालेली त्यांची, त्या विजयी सभेत सेहर शेख तिचा ना वडील युनुस शेख यांनी भरपूर प्रमाणात जितेंद्र आव्हाडावर टीका केली. काय त्यांचं ते राजकारण असेल, आपल्याला काय संबंध नाही. पण जितेंद्र आपलं सेहर शेख यांनी जितेंद्र आव्हाडावर टीका करत करत, कारण विरोधकांना असं करू तसं करू, हे प्रत्येक सभेत असतंच, अशा गोष्टी होतच असतात. एकतर सेहर शेखनं जणू UPSCची पण एक्झाम दिलेली आहे एकदा मागं, आणि ती सोशल मीडियावर पण ॲक्टिव्ह असते. पण ती आत्ता ह्या कैसे हराया ह्या व्हिडिओमुळं ती सगळ्या महाराष्ट्रात सध्या तिची चर्चा चालू आहे. अक्षरशः त्याच्यावर सोशल आपल्या TVच्या मीडियावर 3-4 चॅनलवर त्याच्याविषयी चर्चा पण झाल्या. त्याच्यात बरेच राजकीय विश्लेषक आले. एवढा हे प्रचंड प्रमाणात गाजलेला व्हिडिओ आहे. तर तिनं त्या भाषणात विजय सभेमध्ये अजून एक गोष्ट बोलली की ती आम्हाला मुंब्रा ही हिरवा करायचा आहे. आणि नंतर तिनं स्पष्टीकरणही दिलं की बाबा हिरवा करायचा म्हणजे आमच्या पक्षाचा, म्हणजे MIM पक्षाचा झेंडाच हिरवा आहे. त्याच्यामुळं मी त्या पद्धतीनं म्हणले होते की बाबा आमच्या पक्षाचंच सगळीकडे सत्ता येणार मुंब्र्यामध्ये, मग आमचा सगळा मुंब्रा ही हिरवा होणार. पण सोशल मीडिया आजकालचा कसा आहे सगळ्याला माहिती. आता तिचा उद्देश काय असेल, तिचा उद्देश असेल तसाही की चर्चा घडवून आणण्यासाठी. आता सोशल मीडिया स्टार असल्यावर आणि नगरसेवक झाल्यावर येतं लक्षात तिच्या बोलण्यावरून की सोशल मीडियातले लोकांची थोडी वैचारिक वेगळीच हे असते. पण आपले तर रिकामे बरेच लोक असल्यामुळं सोशल मीडियावर दिवसभर बघणारे, मग त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया येणारच. मग त्याच्यावर बरंच तिच्यावर टीका झाली की हिला पाकिस्तान करायचा आहे मुंब्रा म्हणजे असं तसं. मग त्याच्यावरून मग काही मुसलमानांचे बरेच विचारवंत आले की ही चुकीचं आहे, असं आपला देश संविधानावर चालतो असं. मग तिनं स्वतःहून येऊन मग प्रेसला सांगितलं की बाबा मला हिरवा म्हणजे आमच्या पक्षाचा झेंड्याचा रंग करायचा आहे, हिरवा म्हणजे तुम्ही दुसरा अर्थ घेतला असेल तर ती मला माहीत नाही. ह्या अशा गोष्टी चालत राहतात. पण एक गोष्ट झाली की तिचं नाव सगळ्या महाराष्ट्रात माहीत झाले. ह्यावेळेस तुम्ही बघितले 125 नगरसेवक मनसेचे हे आपले त्या MIMचे आलेले आहेत. म्हणजे शरद पवार, मनसे यांच्यापेक्षा सुद्धा जास्त नगरसेवक MIMचे आले आहेत. आणि त्याच्यात पण कैसे हराया ह्या व्हिडिओमुळं सेहर शेखचं नाव प्रत्येक महाराष्ट्रातल्या घराघरात पोचलं आहे, कारण TVवर सगळीकडे हीच चर्चा चालू आहे. तर असो, व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.